कैरी ही सगळ्यांच्या आवडीची. कैरीचे खूप सारे वेगवेगळे पदार्थ असतात. तर काहीजण कैरीची चटणी करतात, काहीजण कैरीचा मुरांबा करतात. तर आज आपण बघणार आहोत कैरीचा छान असा खीस करून कैरीचा टक्कू करणार आहोत. तर कैरीचा टक्कू म्हणजे एक साईड डिश आहे आणि ही डिश आपण ज्या प्रकारे लोणचं जेवण करताना तोंडी लावण्यासाठी खातो त्या पद्धतीने हा कैरीचा टक्कू आपण खाणार आहोत. तर यासाठी मी एक जाड घट्ट अशी एक कैरी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून ती खिसून घ्यायची. ज्यांना साल काढायची असेल ते साल काढू शकतात. मी साल न काढता ही कैरी खिसून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कैरी माझी छान अशी खिसून झालेली आहे. तर कैरीचा टक्कू बनवण्यासाठी जास्त मेहनत लागत नाही. काही जण ही कैरीचा टक्कू गोडसुद्धा करतात, पण मी हा कैरीचा टक्कू मस्त असा चटकदार तिखट चमचमीत असा केलेला आहे आणि दोन मिनिटात ही होणारी रेसिपी आहे, तर जरूर करून पहा. तर मस्त असं कैरी खिसलेली आहे, त्यावरती चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर एक चमचा मीठ टाकलेला आहे व अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. यानंतर ना यामध्ये थोडीशी जिरे पावडर घालून घ्यायची आणि एक चमचा चटणी घालून घेतलेली आहे मी. तर हे सर्व आपण आता एकजीव करून घ्यायचं. यामुळे आपला हा कैरीचा टक्कू खूप टेस्टी लागतो. ज्यांना गोड हवा असतो ते ह्यामध्ये खिसलेला गूळ घालतात, तर काही जण यामध्ये साखरही घालतात. पण थोडंसं ह्याला मग गूळ घातल्यामुळे किंवा साखर घातल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं ह्याला. तर मी थोडंसं असं ती आमच्या घरात तिखट खातात, तर तुम्ही तिखटसुद्धा कैरीचा टक्कू करू शकता. खूप खूप छान होतो, चमचमीत चवदार होतो आणि साईड डिश म्हणून ही आपण वापरू शकतो. तर हा आठ ते पंधरा दिवस हा आरामात टिकतो. यानंतर ह्या सर्व खीस जो आहे एकजीव केलेला तो मी वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपण फोडणी टाकून घेणार आहोत. तर मी फोडणीसाठी पळी गॅसवर ठेवलेली आहे. यानंतर यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल छान असं तापल्यानंतर यामध्ये राई, जिरे आणि चार ते सहा लसूणच्या कळ्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक कट करून घ्यायच्या आणि त्या ह्याच्यामध्ये टाकून छान असं परतून घ्यायच्या. मोहरी ही छान तडतडून द्यायची. यामुळे आपण कैरीच्या टक्कू खातो त्यावेळी ती दाताखाली येते ना, त्यावेळी तिचा खमंग वास येतो, तो खूपच भन्नाट असतो. तर जरूर ह्या पद्धतीने ट्राय करून पहा कैरीचा टक्कू. कोण कोण फोडणी गार झाल्यावर टाकतं, पण अशी गरमागरम फोडणी टाकून तुम्ही जरूर करून पहा. तर खूप छान असा हा कैरीचा टक्कू होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरील कैरीच्या आणखीन रेसिपीज पहा. खाली मी कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे. तर धन्यवाद, भेटू पुन्हा छान अशी रेसिपी घेऊन घेऊन.